कर तुझे मैं कर दूंगा तेरे प्यार में. रामकृष्ण हरी, धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्ने कुरु देवं सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गणरायांना वंदन करून आणि दत्तगुरुला स्मरून आपण आपला लाईव्ह चालू करत आहे. लाईव्ह सभेच्या मंचावर आलेल्या सर्व यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद. मायाताई, आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. मायाताई, झाला का चहा पाणी आपला? नमस्कार दादा, नमस्कार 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 ताई साहेब, धन्यवाद. या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक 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 अभिनंदन आपलं. आणि कसे आहात? एकदम छान आहे. आपण कसे आहात मायाताई? व्हिडिओला एक कमेंट करा. मला तुमच्या चॅनलवर, तुमच्या लाईव्ह चॅनलला येऊन भेट देऊन छान आन बान रामदादांचं सुद्धा या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित आगमन झालं. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. झाला का चहा पाणी? लाईक डन व माऊली, thank you thank you thank you. झाले दादा, हो का? मायदा म्हणतात तुम्ही काय लाईव्हला येत नाही माझ्या आता. किती वाजता असते सांगा ना की मायाताई, किती वाजता असते टायमिंग सांगा ना. मी छान आहे, लाईक केलं आहे, thank you ताई. रामदादा, मायाताई, दोन्ही यूट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो या लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. मायाताई, वहिनींकडून तुम्हाला नमस्कार. रामदादा, तुम्हाला सुद्धा वहिनींकडून नमस्कार. आणि आपण खरोखरच 12ला ना? बरं, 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 येईन नक्की. माझ्या शॉर्ट व्हिडिओला एक कमेंट टाका. हो, म्हणजे मला माझा लाईव्ह झाल्यानंतर मी तुमच्या चॅनलला येऊन लाईक आणि दोन तीन व्हिडिओला कमेंट टाकतो. मायाताई, एक दोन व्हिडिओला कमेंट टाका बरं का. एखाद्या वेळेला जर हे होत्यात, हाईड होत्यात, त्यामुळे ना दोन तीन व्हिडिओला कमेंट टाका. 12ला. आणि मायाताई म्हणतात, नमस्कार वहिनी साहेब. वहिनी साहेब नमस्कार म्हणतात ताई साहेब. आणि रामदादा म्हणतात, हो, चहा पाणी झाला आहे माऊली. धन्यवाद माऊली, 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 माऊली. पंढरीचा विठ्ठल कोणी पाहिला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला. मायाताई, जाऊ नका, थांबा. मायाताई साहेब, शुभ सकाळ ताई साहेब. धन्यवाद. रामदादांनी आपल्या ताईसाहेबांना नमस्कार केला आहे. त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे. मायाताई, आपण या लाईव्ह लई दिवसांनी आले आहे, त्याबद्दल <laughs> तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि मनापासून आपलं स्वागत, हार्दिक अभिनंदन. रामदादा, राम राम. रामदादा राम राम. वा, खूप छान. वहिनीला दाखवा दादा. हो का? Okay, okay. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज काही नवल हे घडलं, घडलं ग. उन्हात चांदणं पडलं, पडलं ग, पडलं. आज उन्हात चांदणं पडलं. धन्यवाद दादा, स्वागत केल्याबद्दल. धन्यवाद ताई. खरोखरच आपली लाईव्ह छान असते आणि खरोखरच एक आपण मोठ्या यूट्यूबर आहेत, आमच्यापेक्षा सिनियर आहे आणि खरोखरच शांत, संयमी स्वभाव, अतिशय प्रेमळ, सर्वांनाच हसून खेळून सर्वांसंग राहतात. आणि आतापर्यंत जे यूट्यूबमध्ये तुम्ही जे कमवलं, जे टार्गेट किंवा किती यूट्यूब फॅमिली येऊन द्या, त्यांच्यासोबत कसं बोलायचं, कसं काय राहायचं, कसं हसून खेळून राहायचं, याबद्दल ताईसाहेब तुमचा खरंच एक नंबर स्वभाव आहे. आणि माझ्याकडून आणि वहिनीकडून पुन्हा एकदा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित पुष्पगुच्छ देऊन आपणास सन्मानित करण्यात येत आहे. तरी तो सन्मान रामदादांच्या हस्ते होईल, तरी त्या सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. लवकर स्टेजवर या. रामदादा, गुलाब पुष्प देऊन मायाताईंचं स्वागत करावं, ही आपणास नम्र विनंती आहे.
धन्यवाद. रामदादा म्हणतात, खूप छान आवाज आहे हो माऊली महाराज. धन्यवाद रामदादा. गुलाब पुष्प देऊन मायाताईंचं स्वागत करावा रामदादा, ही आपणास माझ्याकडून नम्र विनंती आहे. धन्यवाद रामदादा आले, नमस्कार करता ताई साहेब आहे तिथं.
नमस्कार नमस्कार रामदादा.
मायाताई आले. 2 मिनिटं नमस्कार करतो.
झालं का चहा पाणी? मायाताई म्हणता, बरं बरं, आले आले. समस्या
धन्यवाद रामदादाच्या हाती गुलाब पुष्प देऊन त्यांचा सन्मान
हसतात. मायाताई, झाला का स्वयंपाक, चहा पाणी? रामदादा, मायाताई म्हणतात, हो झाला, हो झाला हो वहिनी साहेब, झाला का? अयो, आमचा अजून स्वयंपाक नाही ताई साहेब. काय भाजी केली मायाताई? तुमच्यासाठी वहिनी चॉकलेट आणि चहा. अहो, आताच चहा घेतलाय. चेहरा दाखवा ना वहिनी साहेब. अरे आमचा.
धन्यवाद, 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 धन्यवाद रामदादा. ताईसाहेबांचं आपण स्वागत केलं का? धन्यवाद. मायाताई म्हणतात, बरं बरं आले, सन्मानाचा सन्मान करते तुमचा. Okay okay रामदादा, कमेंट अशी टाका, गुलाबपुष्प, डबल गुलाबपुष्प आणि शाल श्रीफळ देऊन ताईंना सन्मानित करण्यात येत आहे, अशी काही कमेंट टाका खाली. धन्यवाद. मायाताई म्हणता, हो झालं वहिनी साहेब, चहा पाणी झालं तुमच्यासाठी वहिनी, चॉकलेट आणि चहा. Thank you. चेहरा दाखवा ना वहिनी साहेब. <laughs> एक मिनटं ते हो, माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हाला व तुमच्या परिवाराला शुभ सकाळ हो वहिनी साहेब. Thank you. आणि आदरणीय पूजाताईंचं सुद्धा. अरे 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 अरे, तुला काय, तुला काय, तुला काय काम धंदा आहे का? सकाळी सकाळी लाईव्ह करून बसतोस हो का? तुमच्या आहे का काही काम? पूजा, अ पूजा, तुझ्या आहे का काय काम? पूजा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हसतात हो. तुला काय काम धंदा आहे का? सकाळी सकाळी लाईव्ह चालू करून बसतोस. पूजा, तुझ्या काय का काय काम? मी मोकळाच आहे. <laughs> असं नका बोलू. रामदादा जा वर. रामदादा वर जा. खाली एक कमेंट टाका फक्त. रामदादा धन्यवाद, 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 धन्यवाद. नजर मजा केली हो. हो का? हा का? हो, मग तेच बोललो. रामदादा खाली एक कमेंट टाका आणि वर जा. चेक करा चॅनल कोण आहे. दादा दादा नमस्कार, नमस्कार, नमस्कार. स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, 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 धन्यवाद. लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. 4 नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you, thank you, thank you, thank you, thank you, thank you. आज या लाईव्ह सभेच्या मंचावर पूजाताईंचं सुद्धा आगमन झालं आहे. लाईव्ह घेणं तुमचं आहे दादांचं. हो मायाताई. <coughs> हो, ओके ओके. आणि 4 नंबर लाईक डन केल्याबद्दल thank you. आणि पूजाताई आपलं सुद्धा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत. रामदादा, पूजाताईंचं स्वागत करावं आपण, ही आपणास नम्र विनंती आहे. गुलाबपुष्प देऊन, शाल श्रीफळ देऊन त्यांना सन्मानित करावं, अशी आपणास मी नम्र विनंती करतो. माझ्याकडून पहिल्या श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. आणि सर्वांना पूजाताईंनी खूप छान मेसेज केला आहे आणि माझ्याकडून पहिल्या श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. आणि माझ्याकडून आणि सर्व यूट्यूब फॅमिलीकडून सर्वांना श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पूजाताई असं नका बोलू. हो हो, धन्यवाद. गुलाबपुष्प देऊन सन्मानित केलं आहे पूजाताईंना. पूजाताईंचं सुद्धा भरभरून असं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, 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 धन्यवाद. वा पूजाताई, आणि असं बोललेलं मला खूप आवडतं बरं का, खूप आवडतं. छान, तुम्ही एकदम बोलताना एकदम भारी बोलता, असंच बोलत राहायचं इथून पुढं काय लाईव्हला आपल्या. हा, पहिली कमेंट अशी टाकायची आणि आरतुरं बोलल्याशिवाय प्रेम राहत नाही बरं का, काही म्हणा तुम्ही. हो रामभाऊ तसं नाही, मी ताते भाऊंची मजाक करीत असते. ओके ओके, चालते. पूजाताई पहिली कमेंट अशीच असावा, काळजाला ठोका पडला पाहिजे ना, तरच तो घासून आलेला युट्यूबर असतो. हो, आणि अगदी बरोबर आहे तुमचं. अहो लाईव्हला आल्यानंतर सर्व चांगलं बोलते, कारण त्यांना माहिती असतं का आपण चांगलं जर नाही बोललो, आपण चांगलं जर नाही बोललो, कारण त्या समोरच्या माणसाका ऑप्शन असतात. पण मला अशी माणसं खूप आवडतात तुमच्यासारखी. वा, खूप छान, एक नंबर, तुम्ही एकच नंबर.
एक नंबर म्हणजे एकच नंबर. मी तुम्हाला मानतो बरं का, खरोखरच मानतो, धन्यवाद देतो. आणि खरोखरच लाईव्हला यायचं उद्यापासून तुम्ही. काय पूजाताई, मला तेढी बोललेली माणसं खूप आवडतात, कारण त्यांच्यात प्रेम असतं, आपुलकी असती, जिव्हाळा असतो. पण आम्ही तसं कधी असं बोलत नाही भाऊंजीला. हो, बरोबर आहे. हो, धन्यवाद. आणि उलट असं बोलल्यानंतर चांगलं असतं, कारण टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. पूजाताई, बरोबर आहे का नाही? तसा मी मला घासून काढलेला युट्यूबर आहे मी, Tatyabhau Ravade. माझा चॅनल आहे, तुम्हाला तर माहिती आहे, पण मला घासून काढलेला आहे हो. मला काय राग यायचा त्याच्यावर? टाक्याचे घाव सोसल्याशिवाय देव पण येत नाही. आपण साधा दगड जर घेतला आणि त्याला जर देव बनायचं जर म्हणलं तर त्याला टाक्या टाकल्याशिवाय त्याला मूर्तीला मूर्ती पण येत नाही आणि ती घडत नाही. तसं मी पहिल्यापासून टाक्याचे घाव सोसला आहे पूजाताई, त्याच्यामुळं मला काय फरक नाही पडत, आहे का नाही? आणि तुम्ही छान कमेंट टाकता, उलट अशाच कमेंट खाली टाकीत जा. मला खरं बरं वाटलं आज. हो, धन्यवाद देतो तुम्हाला, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो तुमचं. आणि रामदादा म्हणतात तसं नाही असं हो माऊलीला. धन्यवाद धन्यवाद. रामदादा बरोबर आहे त्यांचं, कारण टच करून बघितलं पाहिजे <clears throat> current लागतो का काय. <laughs> बरोबर आहे का नाही शीतलताई? लाईक डन दादा, धन्यवाद. कारण टच करायला पाहिजे. आता तुम्ही सांगा, हा होल्डर आहे, ह्या होल्डरमध्ये आपल्याला माहिती आहे का करंट आहे का नाही? पण होल्डरमध्ये ज्या वेळेला आपण बोट घालीन त्या वेळेला कळतं करंट कसा आहे. <laughs> चला सर, बाय बाय, मला बाहेर जायचं आहे. धन्यवाद, मनापासून स्वागत. थांबा तुम्ही, तुम्ही आहे म्हणून तर लाईव्ह आता चाललाय. हा, तुम्ही गेल्यावर मग काय करायचं? धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक. मी पण लाईव्ह घेते. हो का? लगेच नका घेऊ, थांबा. <laughs> रामदादा म्हणतात फक्त आणि फक्त माऊलीच बोलतो मी. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि बाय बाय दादा, वहिनींचा नमस्कार सांगा. धन्यवाद. आणि रॉयल ताई थांबा. शीतलताई, तुम्हाला लई घाई झाली का? शीतलताई नका करू घाई, 5-10 मिनटं थांबा. मी काय लय जास्त वेळा येऊ घेणार नाही. आज कार्यक्रम आहे आमच्या पाहुण्यांचा इथं, वृक्षश्रद्धाचा कार्यक्रम आहे, कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्यावेळेला म्हणलं चला 15-20 मिनटं घेऊ. आणि नाही हो दादा, हो थांबा मग. तुम्ही नाही थांबणार तर मग कोण थांबणार सांगा, तुम्ही सांगा. आपण एकमेकांना सहकार्य करायची भूमिका ठेवायला पाहिजे. नमस्कार रामदादा. आणि आदरणीय एक यूट्यूबची शान, आन बान शान आणि जुन्नर शहराचे व्यक्तिमत्व ना, बरोबर ना? तालुका कोणता येतं?
अशा सर्वांच्या लाडक्या शीतलताईंचं आगमन झालं आहे 2 मिनिटापूर्वी. तर ताईसाहेब, आपलं सुद्धा टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत. शाल श्रीफळ देऊन आपल्याला सन्मानित करण्यात आहे, तर ते सन्मानाचा स्वीकार आपण करायचा आहे. आणि पूजाताईंच्या हस्ते शीतलताई आपला सन्मान होत आहे, तर सन्मानाचा आपण स्वीकार करायचा आहे. शीतलताई, पूजाताईंच्याच हस्ते आज. दादा, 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 तुमचा नंबर मला पाहिजे. ऐका ना, एक मिनटं. पूजाताईंच्या हस्तेच आज शीतलताई तुम्हाला मान सन्मानित करायचे, गुलाबपुष्प देऊन तुमचा सन्मान करायचा आहे. शीतलताई, तुम्ही थांबा आणि पूजाताई, एक कमेंट टाका का शीतल तात्याभाऊंच्या लाईव्ह सभेच्या मंचावर शीतलताईंचं स्वागत आणि गुलाबपुष्प देऊन त्यांना सन्मानित करण्यात येत आहे, अशी कमेंट टाका खाली. आणि आदरणीय एक यूट्यूबची आन बान शान आणि खरं सर्वावर राज्य करणारं आणि ज्यांचा कमेंटवर ताबा आहे, त्या आपल्या सर्वांच्या लाडक्या संगीताताईंचं सुद्धा आगमन झालं आहे. ताईसाहेब, आपलं सुद्धा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि शीतलताई, संगीताताईंचं स्वागत आपण करावं, ही आपणास नम्र विनंती आहे. लाईक डन केल्याबद्दल thank you ताई. संगीताताई, झाला का चहा पाणी? आणि पूजाताई, रामदादा, शीतलताई, चहा पाणी नाश्ता झाला का? रामदादा म्हणतात सर्वांना शुभ सकाळ. संगीताताई म्हणतात good morning. Thank you, good morning, good morning. माझ्याकडून वहिनीकडून नमस्कार. संगीता म्हणतात रामदादा नमस्कार हो. आणि कुठलं शाल श्रीफळ? हो, शाल श्रीफळ देऊन, कमेंटमधून शाल श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान करायचा आहे पूजाताईंचा. कमेंटमधून शाल श्रीफळ आणि गुलाबपुष्प देऊन कमेंट टाकायची आहे आणि त्यांचं स्वागत मीच केलेलं आहे. तुम्हाला सुद्धा मी एक अनुमोदित केलं आहे की शीतलताईंनी पूजाताईंचा गुलाबपुष्प देऊन त्यांना सन्मानित करावं, ही नम्र विनंती मी तुमच्यापाशी केली आहे. रामदादा म्हणतात संगीताताई साहेब नमस्कार. गुलाबपुष्प देऊन रामदादांनी सुद्धा संगीताताईंचं स्वागत केलं आहे. त्या स्वागताचा आपण स्वीकार करायचा आहे. संगीताताई हसतात, खूप छान, धन्यवाद. आणि माईक घ्यायला पाहिजे ना आता दादाला. हो, माईक आहे ना, एक मिनिट. माईक आहे. माईक आहे. धन्यवाद, धन्यवाद. स्वागत, या मंचावर उपस्थित स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हो, हे पहा. 4000चा माईक आहे हो डबलला. ए बघ रे, चालू का? चालू होते का? 4000चा माईक आहे शीतलताई. हे याला 2 वर्ष झालं आणलेलं आहे. दुसऱ्या मोठ्याले दोन आहे. हो, हसतात. नमस्कार संगीताताई. आणि शीतलताईने सुद्धा संगीताताईंना नमस्कार केला आहे. त्या नमस्कारचा आपण स्वीकार करायचा आहे. कल्पना, याला बघ रे काय झालं? हा, चालू होतं. एक मिनिट फक्त.
हॅलो. बघा, आहे का नाही? तात्या दादा कधी खोटं बोलणार नाही. माझ्याकडे सर्व ओके शीतलताई. हो शीतलताई, माझ्याकडे डबल टिबल माईक आहे. माझ्याकडे एक मोठा 25 हजाराचा मोठा एक माऊली माझा ब्ल्यू काढा. धन्यवाद, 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 धन्यवाद. एक एक 2 मिनिटं रामदादा थांबा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. एक 5 मिनिटं रामदादा, फक्त 5च मिनिटं. या सुखे कारणी देव वेडावला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आणि राहू द्या दादा, मजा कर. नाही नाही शीतलताई, माझ्याकडं हे बारकाले हे मोठा आणलेला आहे मी नगरवरून आणि दुसरं दोन आहे आणि मशीनसुद्धा आहे माझ्याकडं. समजा म्हणजे समजा अख्खा टोटल आहे आपल्याकडं, त्यामुळे आपल्याला अडचणच नाही काही. हो, ते काय हो, आम्ही थांबलो आहे. हो, धन्यवाद. तुम्ही थांबा एक 5 मिनटं फक्त. मजाक नाही शीतलताई, माझ्याकडे सर्व काय गोष्टी आहे. हो, मी बोलतो म्हणजे मी तसं फुकट नाही बोलत, कारण मी ते बोलण्याच्या अगोदरच करून ठेवलेल्या आहे वस्तू त्या सर्व. <laughs> साऊंड सिस्टम आहे का? हो. अहो माझ्याकडं आता तुम्हाला काय सांगू, जी आपण काळूबाईची जी गाणी आहे ना, ती काळूबाईची गाणी स्वतः मी बोलतोय. हो, स्वतः मी बोलतोय. माझ्या सर्व जजमेंट आहे की माझ्या मुलं आहे, 5-6 मुलं आहे, गायक आहे, गायक आहे माझ्याकडं, गायक आहे, वाद्यक आहे, मृदंगाचार्य आहे, 1-2 मृदंगाचार्य आहे माझ्याकडं, 2 ढोलकी पट्टू आहे. पण सध्या आता कार्यक्रम नसल्यामुळं कार्यक्रम नाही घेत. नाही तर तसा मी एवढा बोलायला म्हणजे एवढं सोपं नाही कोणत्या गोष्टी बोलायला. स्टेज पोझिशन आहे शीतलताई मला. मी कुठं कार्यक्रम माझा आता पाहुण्याचा कार्यक्रम आहे वा इथं, तिथं मला जायचं आता. 8-9 वाजता कीर्तन आहे. मग अहो एवढं जजमेंट येणं म्हणजे सोपं आहे का तवा शीतलताई? अहो त्याला घासावंच लागती. हां, येथे असावे जातीचे येडे गबाळ्यांचे काम नव्हे, आहे का नाही?
शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी, गोमट्या बीजाची फळे रसाळ गोमटी, बीज खाये बबुल का हम का खाये. बाबळीच्या झाडाला पाणी घालून सोपं नाही येईंग त्याला फळ आंब्याचं नाही. आंब्याच्याच झाडाला पाणी घालावं लागतं तेव्हा त्याला आंब्याचं फळ येतं. हा, म्हणून सांगितलं शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी आणि गोमट्या बीजाची फळे रसाळ गोमटी. बीज खाय बबुल का हम का खाये. कारण किती बाबळीच्या झाडाला पाणी जर घातलं तर त्याला आंब्याचं फळ येऊ शकत नाही. आंब्याच्या झाडाला पाणी घालावं लागतं त्याला आंबं येणार. नारळाच्या झाडाला जर नारळ लावलं त्याला नारळ येणार, त्याला आंबं नाही येऊ शकत. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आणि आदरणीय स्मिताताई म्हणजे आपल्या आरोग्यताईंचं आगमन झालं आहे. ताई साहेब आपलं सुद्धा लाईव्ह सभेच्या मंचावर उपस्थित, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. नमस्कार भाऊ, नमस्कार ताई, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ ताई, गुड मॉर्निंग. झालं का चहा पाणी? रामदादा म्हणतो आरोग्यताई नमस्कार, शुभ सकाळ. हो का भाऊ? हो, धन्यवाद ताई. माझ्याकडून वहिनी पण नमस्कार.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार.
आणि रामदादांनी पुष्प गुच्छ देऊन सर्वांचा सन्मान केला आहे. रामदादा, आपण सर्वांचा सन्मान करावा ही आपणास नम्र विनंती आहे. एक तुम्ही माझ्यापेक्षा मोठे युट्यूबर आहे. मी कमेंट मी तर स्वागत करतोय, पण आपण कमेंट टाकून ताईंचं स्वागत करावा ही आपणास नम्र विनंती आहे. आरोग्य ताईंचं स्वागत करा, शीतलताईंचं स्वागत करा. आणि आपल्या त्या पूजाताई कुठे गेलेल्या आहे? श्रावण सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद ताई. माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून आणि सर्व यूट्यूब फॅमिलीकडून तुम्हाला आणि तुमच्या सर्व कुटुंबियांना श्रावणी सोमवारच्या लाख लाख शुभेच्छा. धन्यवाद ताई. रामदादा म्हणता हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. रामदादा, आज आम्ही त्रिवेणी संगमाव जाणार आहे. वार सोमवार आहे आज. आज पहिला सोमवार आहे. त्रिवेणी संगमाव जाणार आम्ही आहे दर्शनासाठी शंभू महादेवाच्या. धन्यवाद रामदादा, नमस्कार. आरोग्यताई सुद्धा म्हणतात रामदादा नमस्कार. Thank you, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आणि गुलाब पुष्प देऊन आपल्या स्मिताताईंचा स्वागत केलं आहे रामदादांनी. त्या स्वागताचं आपण स्वीकार करायचा आहे ताईसाहेब. आणि शीतलताई नमस्कार, शुभ सकाळ. शीतलताई तुम्हाला सुद्धा नमस्कार केला आहे, शुभ सकाळ बोलले आहे. आदरणीय स्मिताताई, त्या नमस्काराचा आपण स्वीकार करायचा आहे ताईसाहेब. 2 मिनिटं वाच मिनिटं. रामदादा, रामदादा तुम्ही चॅनलला गेलो होता का हो वर? आणि नमस्कार आरोग्य, धन्यवाद भाऊ. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद. स्वागत आहे आरोग्य ताई तुमचं, धन्यवाद. आणि आदरणीय आपल्या शीतलताई, एक यूट्यूबची आन बान आणि शान आणि ज्यांचे खरोखरच कमेंट आणि यूट्यूबवर ताबा आहे, त्या आपल्या शीतलताईंनी आपल्या स्मिताताईंचं स्वागत केलं आहे. ताईसाहेब, माझ्याकडून रामदादांचं, शीतलताईंचं आणि स्मिताताईंचं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. आणि वहिनी कमेंट वाचते ना आता 2 मिनटं. नमस्कार, नमस्कार. 2च मिनटं फक्त वहिनी कमेंट वाचत्यान, 2 मिनटं. एक पाहुण्यांसंग बोलायचे पाहुणं आलेले आहे, तर 2च मिनटं वहिनी साहेब बोलत्यान आपल्या संग, त्यानंतर मी लगेच येतो. बोला.
नमस्कार, नमस्कार शीतलताई.
रामदादा म्हणतात, आपके आराम से माऊली जी.
पाहुणे आलेले आहे, इथे येऊन उभे राहत आहे. हा, अच्छा. कोण आहे काय? नाही, एक आयडी आली होती. हा. एक आयडी नवीन आली होती, करतो. हा हा. जाऊ भाऊ.
कसे आहात भाऊ? शीतलताई, वहिनी, राम राम. कसे आहात भाऊ? शीतलताई, वहिनी, राम भाऊ छान आहे. शीतलताई, राम दादा ताई म्हणतात, कसे आहात? रामदादा म्हणतात, आम्ही ठीक आहे ताई साहेब, तुम्ही कसे आहात? आणि शीतलताई म्हणतात, सगळे मस्त आहे, तुम्ही कसे आहात? हो शीतलताई, सगळे मस्त आहे, तुम्ही कशा आहात? चहा पाणी, चहा पाणी झाला का सर्वांचे? चहा पाणी झाला का सर्वांचे? आणि राणीताई म्हणतात, राम दादा, सीमाताई, संगीताताई नमस्कार हो. सीताताई आणि मी पण छान आहे. हो का? राणीताई म्हणतात, आकाशात उडतो पाखरांचा थवा, तात्याभाऊंच्या लाईला शीतलताईंची हवा. सभेमध्ये शीतलताईंची हवा. प्रेमाची ताई नमस्कार. नमस्कार नमस्कार प्रेमाची ताई. प्रेमाची ताई म्हणतात, छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह. राणीताई, झाला का चहा पाणी?
राणीताई म्हणतात, सुमिता ताई, शीतल ताई, झाला का चहा पाणी? राम दादा, झाला का चहा पाणी? 9 number like done. Thank you, thank you राणीताई. ताई, झाला का चहा पाणी तुमचं सांगा. आणि शीतलताई म्हणतात, हो झाला चहा पाणी. हो, चहा पाणी झाला आहे. आणि राणीताई म्हणतात, सविताताई, बाजीराव दादा.